तिला कुठं पाठवतो?
हे पायऱ्यावरून हिला म्हटलं कचरा टाकायला जाऊ नको, तर ती पायऱ्यावरून गेली आणि पाय मुरगळला तिचा, बसली जागीच.
तुम्ही आणत जा ना मग.
मग आवाज येतो वमा वमा वमा. काय आहे मंडळी, बरं आहे का मंडळी? बरं आहे का? ड्रेस लयच लहान व्हायला. हां, तुला नवीन कपडे आणले ते घालायचे सोडून हे कोण घालते तू? एकच चेन वाजलाय बघा, हे बघा एक चेन वाजवला, तुम्हाला दाखवू का? हे बघा,
एक पडला वाटतं.
हे पार्सल आलेलं आहे आपलं. तुम्हाला दाखवायचा उद्देश काय ते सांगतो, कारण की प्रॉब्लेम असा आहे, त्याच्यात काय आहे का, थांब येऊ दे ना, आलं सांगतो ना. इकडे पिऊला घेऊन उभा आहे. तर ही परी पण खाली जायचं म्हणते. पार्सल नेव्ही ब्लू कलर आहे डेली यूजसाठी. हां, तर ही एक साडी आहे. ओके, दाखव दुसरी. हे सेम साडी आम्ही 4 कलरमध्ये मागवलेली आहे. छान आहे कोमल, तुला आवडली का? हां, नमस्कार, काय चालू आहे?
नमस्कार. चला साहेब.
स्वयंपाक चालू आहे का? तर आज काय आहे, आज आहे अक्षय तृतीया, म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ बघत असाल तर अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. शुभमुहूर्त आहे, शुभमुहूर्तावर आमचं एक चांगलं काम होणार होतं पण ते झालं नाही, म्हणून आम्ही काय तुम्हाला सांगणार नाही, नाही का कोमल?
नाही झालं का तुम्हाला?
नाही, कोमल इकडे स्वयंपाक करते, रोहिणी तिकडे कपड्यांची तयारी करते धुवायची, आणि इकडे ताट बांधलेले परी बघा काय करते. परी तुला आता समजायला लागलं, मागच्या वर्षी तुला समजत नव्हतं परी. हां
मग समजायला लागला की आता करते.
आई, 3 निवत कोणाकोणाची ठेवलेत ग?
एक तो आजोबाचा, एक पंजाचा आणि आपल्या ताईचा.
हां, एक आजोबाचा आहे, एक पंजोबाचा आहे आणि एक आमच्या ताईचा आहे. आणि हे तुम्हाला माहिती आहे का, आमच्या जालन्यामध्ये हे मिळून जायचं, हे जे माठ आहे का छोटा, पण इथं भेटत नव्हता, एकाच दुकानात भेटला, माहिती आहे तुला? आम्ही जवळपास इथून कोमल माहिती आहे तुला, तुला सांगतोय मी गेलो होतो पाय हडपसरला.
हा.
हडपसरकडून येताना मी सगळे दुकानं चेक केले पण मला सापडले नाही. बघ, तू पुरणपोळी करते का?
नाही, साधी पोळी करते.
पुरणपोळी येत नाही?
मला येते तसं, पण जादा नाही.
बरं, इकडं पसारा झालेला आहे, आता थोड्या वेळानं आवरेल. आणि ही कैरी बघा गोड लागतीये, म्हणजे तुम्ही हे हां, तर आता हे आम्ही जेवणासोबतच खाणार आहे. एकच उरलेला आहे, 1 किलो आंबा आणला होता फक्त कापून खाण्यासाठी. थांब बेटा, थांब ना, देतो ना, थांब ना.
दादा बोले पूजा करायला.
बोलो दादाला पूजा करायला चला. तर हे आंब्याचं फक्त सहज सांगितलं बरं का, तुम्हाला खायचं असं खाऊ शकता. परत म्हणाल की तू काय सांगतोयस.
चला ना. ओ
चला ना हो दादा.
ते दादा पूजा वगैरे करताना इकडे. हे आमच्या जालन्यात होतं, आमचा पहिला सण इकडे सेलिब्रेट व्हायला लागला पुण्यावरून. 5 दिवस झाले येऊन.
ते पुढं.
तुमच्या इथं पण असं सेलिब्रेट करता का सांगा आम्हाला. अक्षय तृतीया. हे उघडं का बरं ठेवलं माझ्या आईने देवाचं?
गाई गाई मध्ये ठेवलं असं.
मग मी कुठं म्हणतोय,
पाणी फिरवता.
उशिरा उशिरा ठेवलं असं.
काय आपलं काय?
आवर की लवकर मग, भुका लागल्यात ना. 12 एक वाजला ना आता.
किती वाजले बा? 11 वाजले, 11.
तुलाच माहिती आहे.
किती लवकर काम आवरलं कोण आज?
अगं काम मनाची गोष्टी असते आई, मनाच्या गोष्टी असत्या.
हा? मी सकाळ बंद तशी या.
बरं आहे बाबा. आवर की कोमल.
आवडते ना, चाललं ना.
पिऊ झोपली का?
हो, किल्ले झाले.
पिऊ झोपली. रितू जागे. रितू दाखवू का तुम्हाला? इकडे पूजा चालू आहे 10ची. रितू आहे का? तर ही रीती बघा. रितू, हा आता हिचा चेहरा जरा व्यवस्थित दिसायला लागलाय. आता सांगा कोणावर कोणावर गेली ही. काही लोक म्हणतात रितू ओमदादासारखी दिसते, तर मला सांगा माझ्यासारखी दिसते का? तर आता हसते बरं का थोडी थोडी.
हो.
हां, पण आता आंघोळ करायची आहे, नखं बघायची. मम्मी काढत नाही बघ किती नखं वाढले आहे का. आता मलाच काढावं लागेल एका दिवशी घेऊन तिला.
हो.
चला आजी, जेवण नाही करायचं नाही का?
जेवू ना आता. तुम्ही जेवता?
तुम्ही दरवर्षी जेव घालता का आजी?
मग जेव घालायला लागते ना, गरीब माणसा सण आहे आज.
हां. हो का? हो का?
मग काय
आजी तुम्हाला आजोबाची आठवण येत नाही का बरं?
मग काय ते मेलं काय ते आठवण काय
<laughs> लय दिवस झाले, लय दिवस झाले.
मेलेल्या माणसाची. मग असाच होता बाप.
हो का?
मग
दादा एवढेच होते बघा जेव्हा आमचे आजोबा वारले होते.
मग काय
मग आजी गाव सोडून इकडे आलते ना आजी.
मग
आता लय दिवस झाले त्या गोष्टी म्हणून आजी.
लय वैताग झाला रे बापा.
हो का? लय दिवस काढले आजी तुम्ही.
कठीण आहे.
आमच्या आजी म्हणजे लय दिवस काढले बाबा. आता कुठं आजीचं बरं, आजी चांगले दिवस बघायला भेटेल नाही का आजी?
चांगलं झालं.
चालूच राहतंय.
एवढा पुण्यात बंगला झाला की झालं चांगलं.
<laughs> पुण्यात बंगला करायचा बाप्पा.
त्याच्यावर
<laughs> ओम भाऊवर लोड टाकू नका बरं. आणि इकडे बघा हे पाखरू, हे पाखराला झोका चालू पाहिजे माहिती आहे का?
एवढा बंगला व्हायचा हौस आहे.
होईल होईल, बघूया ना.
हळद कुंकू लावा, उकाड्याला हळद कुंकू लावा, पाया पडा.
चला चला, पाय पडले बरी. आजीबाईला म्हटलं तुम्हाला आठवण येत नाही का आजोबाची? हा काही आई, आजीला म्हटलं तुम्हाला आठवण येत नाही का आजोबाची?
काही बोलता, काही बोलता, काही बोलता,
<laughs> आजी काय म्हणली माहिती का? मेलेल्या माणसाची काय आठवण काढा म्हणले, दिवस झाले.
काही कुठं बोलता.
या आम्ही आत्याची लय मजा करू. बुडा आवाज देते तुम्हाला, बुड्याची आठवण येते तुम्हाला.
हो का?
जेवायला वाटती का कोणाला?
हो. तुम्हाला, दादाला.
एवढं सकाळी जेवण करू आता कोमल.
तुम्ही नंतर जेवता का?
मी पुरणपोळी खाणार आहे का तुला माहिती आहे का?
साध्या केल्या ना, साध्या केल्या.
दादावर दादा
मी तुला काय विचारलं आता, कोणाला वाटती जेवायला? तू काय म्हणली?
तुम्ही दोघांना.
तुम्हाला म्हटली ना, मग माझ्या ताटात पुरणपोळी काय करायली?
तू येतात नाही ते.
दादांचं ताट, दादाला तुमचं ताट नंतर वाढायचं.
चल परी, चटई टाक बसायला. हां, खाता खाता ते चला. हो, नेलं बी का?
भुका लागल्या होत्या हो.
<laughs> कावळा आला बिन कावळा घेऊन बी गेलाय.
अरे पित्र घातले नाही ना जीव, पित्र जीव घातले नव्हते ना आपण.
चित्र घातले ना जेवण करून.
नाही का?
ही डिलिव्हरी झाली ना, भुका लागल्या हो.
अरे यार. काय?
तुमच्या बापाला भूक लागली ना.
कावळा काय बात?
हो आजी,
कावळा म्हटलं हा मला पडत.
खरं का?
काय असतं बरं आजी, कसं काय येतो कावळा?
तर मान आणि मान झालं.
आई कसा असतो बरं कावळ्याचा काय संबंध बरं एवढा?
आता बाई
हे देव, हे ते माणूस असते फिरतीच असते बाई, त्याला भुका लागल्या ना.
आता विचार कर ना, आपण पुण्याला आलेलो आहे, बरोबर आले का नाही कावळा?
अजून फिरत होती ते आता आले.
ते का आपलं मन चांगलं आहे ना.
हां.
तुम्हाला काळजी आहे.
आता काय बरोबर आले हा.
बरं हां, तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. सगळ्यांना परत एकदा माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज काही तुम्ही नवीन गोष्ट घेत असाल तर नक्कीच घ्या, कारण की आता तुम्ही दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बघताय ऑब्व्हियसली, पण ही गोष्ट आता नाही बोलू शकत कारण की कालच झाली असेल अक्षय तृतीया. तर चला मी काय करतो आता जेवण वगैरे करतो, काय बनवलं आहे ते सगळं काही एकदा मस्त पोटात टाकतो आणि मग दुपारच्या टायमाला थोडा व्हिडिओ शूट करतो. चला काय आहे मंडळी, बरं आहे का मंडळी? बरं आहे का? ड्रेस लयच लहान व्हायला. हां, तुला नवीन कपडे आणले ते घालायचे सोडून हे कोण घालते तू? एकच चेन वाजला आहे बघा, हे बघा एक चेन वाजला, तुम्हाला दाखवू का? हे बघा,
एक पडला वाटतं.
हे पार्सल आलेलं आहे आपलं. तुम्हाला दाखवायचा उद्देश काय ते सांगतो, कारण की प्रॉब्लेम असा आहे त्याच्यात काय आहे का, थांब येऊ दे ना, आलं सांगतो ना. इकडे पिऊला घेऊन उभा आहे. तर ही परी पण खाली जायचं म्हणते पार्सल आणण्यासाठी. का ग परे? हे आदे आदे ते बघ दादा काय म्हणता, दादा बघ काय म्हणाले, जा टरबूज खायचं ना तुला. या सगळ्या सगळ्या बाया अशा उभं राहिल्या जसं पाहुणा आला आपल्या इथं. आजी काय मिळेल हो ना घरात, चल हो अंदर, चल हो आतमध्ये चला. कोमल, कोमल वरती गेलेली का?
कोमल कुठे गेली?
आई कुठे गेली मग? कुठे आहे तू? ये ना इकडे.
आली का? ती काऊन रडायली? आणि पिऊ पिऊ कोण रडायली? आलं का? खोलता मग तिकडे बसून खोला. उजेडातच चला पलीकडे बाहेर, बाहेरच चला लागल्यास. ते पार्सल मागवलेत बघा, तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला आवडले का सांगा, तुम्हाला आवडेल पण आणि तुम्हाला मागवायला पण सोपं पडेल लेडीजला, कारण की आपल्या ज्या लेडीज सबस्क्रायबर आहे त्यांना खूप नाद असतो स्वस्तमध्ये, त्यांना साड्या हव्या असतात. तर कोमल एक प्राईस गेस करतील साड्याची. हा, पहिली साडी बाहेर काढ, पहिले दाखव आणि नंतर गेस कर साडीची प्राईस. हा का ब्लॅक कलर आहे का? आहे ना, नेव्ही ब्लू आहे का? हा नेव्ही ब्लू कलर आहे डेली यूजसाठी. हां, तर ही एक साडी आहे. ओके, दाखव दुसरी.
कोणाची साडी आहे? कोणाची साडी आहे?
हे सेम साडी आम्ही 4 कलरमध्ये मागवलेली आहे. छान आहे कोमल, तुला आवडली का? हां, अंगावर बसणारी का घसरणारी? सूत कसं आहे? पिओ तुला घालायची साडी? तुला घालायची का? ठेवा साईडला, ठेवा साईडला ठेवा.
व्यवस्थित दिसली तर नाही.
हां, खोला दुसरं. I I I I, खोल ना दुसरं, दुसरं खोल ना. दाखव ना पटापटा कलर दाखवून दे ना. मग तुम्ही म्हणता माझा व्हिडिओ मोठा का होतो, मोठा का होतो? कारण की माझी बायको तुम्हाला दमन दमन साड्या दाखवते, मग मोठा होऊन जातो व्हिडिओ. पिओ, हा कोणता आहे?
जांभळा कलर.
जांभळा नाही, मरून कलर असेल तो.
साडीची घे.
हां,
हो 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 हो.
जांभळा कलर आहे सेममध्ये.
दोन साड्या आल्या.
त्याचा शॉर्ट व्हिडिओ येईल तुमच्याजवळ. थांब, हा रेड कलर आहे आणि हा ग्रीन टाईपमध्ये असेल ना?
साड्या साड्याच आल्या.
काळा आहे.
काळा आहे का?
चार.
ओके, हा काळा कलर आहे. हे 4 कलर मागवलेले आहेत आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. शॉर्ट व्हिडिओ पण बनणार आहे. आता या पिऊचा आवाज जास्त येतोय का? आवाज कसं काढती तू?
अरे अरे,
गप. हा, तिला पण जीवार येतो बाबा, काय सांगा एवढ्या लेकराला. तर या साड्यांपैकी तुम्हाला कुठली साडीचा कलर आवडला ते सांगा आम्हाला. प्रिंटेड साडी आहे मस्त.
मस्त आहे हं.
हां, आणि या साडीची प्राईस किती कोमल? थांब, हां, एक अंदाज.
एका 500.
नाही, 250 रुपये.
हा.
हां, छान साडी आहे. आम्ही याचा शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. 250-300 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. छान साडी, 250-300 रुपयाला भेटून जाते अशी.
थोडे कडचे द्या.
250ला.
रुपयाला
खरं का हो?
250 रुपयाला आहे आजी.
बरे आले ना मग.
तुम्ही घालता काय काय साडी?
नाही बापा, मै वार नऊवार नाही ना.
नऊवार नाही का?
हो.
आजीला नऊवार जमत नाही,
नऊवार जमते सहावार.
साडी जमत नाही. का रे बेटा? हो पिवडा काय?
तोंडात किती हात घालायला लागले.
आणि आज तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का नाही माहीत नाही, हे बघा चेन दिसतंय का तुम्हाला पायामध्ये? छुम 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 आवाज करायला लागले.
काय करावं?
ड्रेस लयच लहान झाला कोमल, तो लयच लहान झाला रे, हातपेक्षा जास्त.
त्या काकाने आणला, आताच आणलाय डीमार्टला.
मग ती तिलाच राहू द्यायचं असता,
त्यांनी दिला ना मग घालायला.
रितूला, तिला तरी येईन तो. काय बोटं काय तुला जेवायला दिलं नाही आज मग?
रोहिणीने स्वतः घातला होता ना तिला. मग ते म्हणे हिला आणला ना.
बरं आहे बाबा. ह्या ज्या साड्या आहेत तुम्हाला फक्त 250 रुपये किंवा म्हणजे प्राईस चेंज होत राहते. तुम्ही जर आता मागवली तुम्हाला 250मध्येच पडणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे साड्यांची, तुम्ही ऑर्डर करू शकता. याचे शॉर्ट व्हिडिओ पण येतील, ते पण मी नक्कीच बनवेल. बाकी हे बघा चालू आहे बोटं बोटं खाणं. त्यांचे काम आता आवरायचे. 6:30 वाजलेले, 6:30 वाजले, 7 वाजले, 7 वाजले. चला मग लवकर आवरा, आपल्याला जायचं आहे.
पोरगी काहून रडायली आज?
कोणती ते भूक लागली असन,
रिती पेना.
मग पोट दुखत असन. बघ तिला काय झालं, जाऊ उठ. बघ तिला झोप आलीच नाही तर ती झोप आली असन. बघ येताना दवाखान्यात घेऊन जाऊ तिला.
कुठे चाललो? कुठे चाललो तुम्ही?
मी का? मी चाललो अमेरिकाला. तुला यायचं आहे का?
हा.
यायचं का अमेरिकाला?
हा.
कुठे आहे अमेरिका सांग बरं?
इकडं एवढं लांब.
केवढ्या लांब?
एवढ्या.
परी तुला जालन्याला जायचं का?
आ?
जालन्याला जायचं नाही म्हणते बघा जालन्याला. काय समजत असं हिला? हा
ही माझी साडी आहे.
हा तुझी.
जालन्याला नको म्हणते ती, इथंच थांबायचं म्हणते.
आईला कुठे आहे?
सगळं समजतं भाऊ लेकराला बी आता, कोण कसं आहे, कुठं आहे, काय आहे. चला मी काय करतो, एक थोड्या वेळानंतर तुम्हाला परत भेटतो. तर तुम्ही विचाराल की हे सगळं काय चालू आहे, सांगतो. त्यापूर्वी इकडं परी पण आहे. मी कालच तुला काय बोललो होतो आई, आहे का तुझ्या ध्यानामध्ये?
मग कोण जाणार आहे रे भैया?
कोण जाणार आहे ते नको सांगू मला. मी तुम्हाला काल काय सांगितलं कोमल, काय सांगितलं होतं काल मी?
कसा टाकायला जाईल?
कोमल जात जाईन ना मग.
हां
कसा टाकायला जाईल?
तू गेली का आज?
नाही.
का गेली नाहीस?
नाही म्हणे मी जाते.
मग आई काही म्हणेन.
दूध पण आणायचं होतं, तिला कुठं पाठवतो?
हे पायऱ्यावरून हिला म्हटलं कचरा टाकायला जाऊ नको, तर ती पायऱ्यावरून गेली आणि पाय मुरगळला तिचा, बसली जागीच.
तुम्ही आणत जा ना मग.
मग आवाज येत ओमा ओमा ओमा. हा का हेच काम करायचं नवीन घरी आल्यावर? सांगा मला.
मग कचरा घरात ठेवायचा का?
अगं घरात ठेवायचं नाही आहे, पण कोमल जातीये, रोहिणी जातीये, किंवा मला सांग बाबा तुमचा कचरा टाकायचा असेल तर
मग एवढ्या मोठ्या माणसाला सांगाव का?
स्वतःच जायचं बोंबलत. मग 4 वेळा खाली वर खाली करायला मजा येईल तुम्हाला. आता सगळेजण मलाच बोलते की तू थर्ड फ्लोअरवर घर का बरं घेतलं मग? आता तुम्ही हातानं करता ही गोष्ट, मग नंतर मग मला प्रॉब्लेम होतो या गोष्टीचा. दहा बी तुला बोलले तुला ते बी समजत नाही का?
दादा म्हणले वर जा, खाली जाऊ नको लय वेळ.
मग तो 4 वेळा मजा येईल तुम्हाला वर खाली वर खाली करायला.
काय ग परी,
म्हणून त्यासाठी मी परीला नेत नाही, परीवर थांबते.
नेत जाईन तिला बी नेत जाय, दुसरा पाय मुरगाळून घ्यायचं मग.
ते कळ्यावर घेते, ते घ्यायला लागते तिला, पैचालत नाही ती.
तुम्हालाच पटतं, त्या गोष्टी बिलकुल पटत नाही आहे. तिला मी कालपासून बोललो होतो की जाऊ नको खाली बाबा कचरा टाकायला. ती गाडी 2 मिनिटासाठी राहते, पळत पळत जाते, पळत पळत टाकते, गरजच नाही एवढं खाली जाऊन कचरा टाकायची.
थांब म्हणतो ना आम्ही तर.
हा तुम्ही थांबता तरी तुम्ही गडबडी गडबडीने जाता ना, गरजच नाही ना.
आज सकाळी पुढं पळते आणि मी तिच्या मागं पळते.
गरज आहे का? 4 दिवसात तुम्ही तुमच्या पायाला प्रॉब्लेम करून घेतला, नंतर मग परत माणसानं चला जालन्याला, इथं काही समजा ना बाबा, इथं लागायलं, हे व्हायलं ते व्हायलं, मग तेच काम करत बसायचं का?
काहीतरी बोलते ती
आम्ही चाललो,
जालन्याला.
आम्ही चाललो,
हां चल, तर यांचा असा विषय चालू आहे.
चाललो, आम्ही चाललो,
म्हटलं चला थोडं तुमच्यासोबत डिस्कशन करूया. गप्प बस, चल गप्प बस, गप्प बस, कुठं नाही जायचं,
आम्ही चाललो, आम्ही खायला चाललो.
कुठं नाही, घरात बसायचं आपल्याला, घरात बसायचं.
नाही, आपल्याला खायचंय.
त्या आईच्या पायाला लागलं पाय ना, दिसायला तुला आईच्या पायाला लागलेलं
भाऊ झाला ना, भाऊ भाऊ झाला. मी म्हणा
दिसायला तुला आईच्या पायाला लागलेलं दिसलं का? हा लावून दे ना आईच्या पायाला हळद लावून दे ना.
लाव ना. का बरं रडती? का आला? रडून दे.
रडायली कोण तू?
आईला लागलं,
तोंड कोण वाकडं करायली?
आईला लागलं म्हणून थोडंच लागलं का? थोडंच लागलं, जादा नाही लागलं, थोडंच लागलं.
सांगू सांगू हे झालेले. आता हिच्या पायाला जास्त प्रॉब्लेम झाला असेल दवाखान्यात न्यावं लागेल. चला दवाखान्यात जाऊन येऊ, एखादं इंजेक्शन घेऊन टाक.
थांब ना थोडं, राहीन ना.
पाय मुरगाळलाय असा, असं क्रॉस क्रॉस पडला असा पाय आपला, मुरगळत नाही का पायऱ्यावरून. आणि ती चप्पल पण तिची तशी येते, जुनी झाली एकदम. असा विषय चालू आहे यांचा. काय ग काय, तिला कालपासून सर्दी झालेली आहे, तिच्या नादामध्ये मला पण झाली, मग तिच्या नादात मला पण सर्दी झालेली आहे.
तुम्हाला कसं काय
आईस्क्रीम खाणं चालू, औषध घेणं चालू, थंड पाणी पिणं चालू.
दोघं मा बापली की आईस्क्रीम करू राहिले.
थंड पाणी बंद केलं आहे मी आता ऑलमोस्ट.
फ्रीजमधलं बाटली काढता पिता, फ्रीजमधलं आईस्क्रीम काढता खाता.
जे थंड आहे ते सगळं आता बंद केलेलं आहे. उन्हाळ्यामुळं थंड कसं आहे होतं सहन, पण ते सर्दीमुळं जास्त त्रास होतो आहे, कारण की थंड पाण्याने आंघोळ पण चालू आहे दररोज. जालन्याला नव्हती थंड पाण्याने कधी, त्यामुळे सर्दी झाली असं. हे पूर्ण असं जाम झालेले आहे. आणि परीचं पण नाक गळते.
तुमच्या बाथरूममध्ये गरम पाणी नाही मग काऊन घेत नाही? आहे ना पाणी.
हां तर मग आज चालू केलं आहे ना, गरम पाणी पण चालू केलं आहे.
आई जाते.
आणि आज 1 मे आहे, महाराष्ट्र दिन.
जाते ते.
सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कामगार दिन असतो, महाराष्ट्र दिन पण असतो. आणि आज जे 8वी 9वीपर्यंत जे मुलं असतात त्यांचं आज प्रगती पुस्तक मिळत असतं, त्यांना आज पास नापास करत असतं.
रिझल्ट आहे आज, आहे ना?
हो, तर जेवढेही मुलं पास झाले त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी तुमच्या मुलींना.
ते दहावीला जात, दहावीचे पण.
हां, आता राणीचा आणि सोनलचा पण रिझल्ट आलेला असेल. परी परी परी, ती साडी वापस करायची परी. कोमल आहे का? उठव तिला, साईडला बसव बाजूला.
त्या कपड्याला पुस परी, त्या कपड्याला पुस.
समजतच नाही मला यांचा काय प्रॉब्लेम येतं. केली ना पिवळी?
नाही.
अवघड आहे. चला, तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मला कमेंट्समध्ये. मी जातो आता ऑफलाईन, बाकी यांचंही चालूच राहणार आहे. सगळ्यांना परत एकदा महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, आखजीच्या खूप खूप शुभेच्छा. कालच झाली आखजी म्हणजे अक्षय तृतीया. आणि चला, सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. सगळ्यांना परत एकदा बाय बाय.